राम राम शेतकरी बंधूंनो, मी शुक्लेश रोके, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. चला, आज आपल्याला कोळपायचे. बैलगाडी यायला लागली, आपल्याला कोळपे टाकायचे बैलगाडीत. चला. कोळपे झुपले आपण, आता चालू करायचं कोळपायला. चार कोळपे धरलेत.
त्यांना
हा!
आता दोनच रोज झालं कोळपायचं झाली.
बघ ए वा.
कोळपीला फरक
हो लईच.
बघा शेतकरी बंधूंनो, मोर कसा नाचायला लागलाय. बैलाला वैरण तोडायला लागलो. 12:30 वाजलेत आता. सकाळी नेरी नव्हती केली आपण, आता जेवण करू. यांना वैरण टाकली, जेवण केलं थोडं डबल.
हे घेऊन एवढा पोट.
कोळपलेलं रान लय भारी दिसतंय, बघू शकता कसं दिसायला भारी. आपली सोयाबीन झाली कोळपायची, बैल सोडे चरायला. मस्त खायला लागलेत बैल, खायला झालेले चरायला मस्त व्यवस्थित.
घरी कधी जायचं?
घरी आता हे लावून येतो गाडीला.
गाडीवरच गेला असता.
तिकडे जायचं पांढरी, मला गाडी नाही माहिती, तिकडे ते आणतो ना. हो.
पांढरीवर जायचं मला.
हो.
वापस?
वापस तिकडून तिकडेच घरी जाणार आहे.
हे कधी उरतं ते?
ते आहेत ना.
एवढं उरतं ते?
चरू दे ना बैल आता घंटाच. आता इकडे येईन वापस मी कोळपे टाकायला. मला फोन लाव, तुझा आवरला फोन लाव मला. तर शेतकरी बंधून आपल्याला जायचे तळ्याकडच्या रानाकडे चक्कर मारायला.
गाडीला जोते शिवळा लावून येतो. मोटरसायकल बी तिकडं सोडली सकाळी. तर चला, रात्री पाणी सोडलं होतं मोटरीनं आपल्या. वरची मोटर आहे आपल्या इकडे, बंद केली आपण आता रात्रीच्या गॅपला. आता दिवसाच्या गॅपला चालू करू सोमवारपासून. 6 वाजायला लागले शेतकरी बंधूंनो, दिवस मावळा लागलाय. चला आता तिकडच्या रानात जाऊ, मित्राला कोळपी टाकू लागू आपण बैलगाडीत. तर चला भेटत जाऊ अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.